सरकारी कार्यक्रम नाही, याला घटनात्मक चौकटीत मोडता येणार नाही, असं सगळे सोयरे आदेश तातडीने रद्द करा असं आंबेडकरांनी वक्तव्य केलं.
मराठा समाज पूर्वीपासून घटनाबाह्य आरक्षण द्या असं कधीच म्हटलेलं नाही, कुठंच म्हटलेलं नाही मराठा समाज. परंतु काय झालं, काही लोक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी मराठा समाज असंवैधानिक मार्गाने आमच्या आरक्षण घुसतोय, मग तुमचं आरक्षण कमी होईल, अशा अनेक भापी त्यांनी या राज्यामध्ये म्हणजे एक भीती निर्माण ओबीसी आणि मराठा समाजामध्ये त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि सगळे सोयऱ्याचा कायदा जो असेल, आता आमच्या मराठा समाजाच्या हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाज हा कुणबी आणि त्यांच्या नोंदी भरपूर प्रमाणात सापडलेले आहे आणि त्याच प्रमाणामध्ये आम्ही त्याची सगळ्या सोयरी अंमलबजावणी व्हावी ही आम्ही अल्टिमेटम राज्य शासनाला दिलेलं आहे. आणि कोण काय म्हणतं, आता घटनेच्या बाहेर तर आरक्षण कोणाला मिळणार नाही आणि घटनेच्या बाहेर आरक्षण जे मिळालेले ते 1994ला मिळाले, ते घटनेच्या बाहेर आरक्षण जे मिळालेले त्याच्याबद्दल हे लोक का बोलत नाहीये असा आमचा त्यांना सवाल आहे. म्हणून आम्ही म्हणतो मराठा समाजाला ओबीसीमधून आणि आमचं कुणबी नोंदी आमच्या सापडलेल्या आहे, ओबीसी म्हणून सरसकट सगळे स्वराचा कायदा अंमलबजावणी करून सरसकट आम्हाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात यावं. 13 तारखेचा अल्टिमेटम मनोज दादा जरांगे यांनी आणि मराठा समाजाने राज्य शासनाला दिलेले. 13 तारखेनंतर जर आम्हाला 13 तारखेला या आरक्षणाची आणि सगळ्या स्वराची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या काळात विधानसभेमध्ये मराठा समाज यांना यांची जागा नक्कीच त्या ठिकाणी दाखवून देईल.
काय नाव आपले?
अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक.